राम राम मंडळी, कामगाराच्या एका नवीन माहितीसह परत एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, जी कामगार नोंदणी आहे ती आता कामगार सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी आता सुरू करण्यात आलेली आहे. आणि ज्या कामगारांचे बांधकाम कामगारांचे कामगार रिन्युअल आचारसंहितामुळे अटकलेले होते त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी असणार आहे. कारण अशा कामगारांसाठी जी नोंदणी इनॅक्टिव्ह झालेली होती त्या कामगारांसाठी आता परत नोंदणी करण्याचं जे ऑप्शन आहे ते आता सेतू सुविधा केंद्र, कामगार सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेले आहे. आणि आपल्याला कामगार नोंदणीसाठी कुठले कागदपत्र लागतात, कामगार रिन्युअलची प्रोसेस काय आहे आणि जे आपल्याला कामगार बांधकाम कामगारांच्या मुलांना एकावन्न हजार रुपये लग्नासाठी मिळतात मुलीला, त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी इनॅक्टिव्ह झालेली होती, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी आचारसंहितेमुळे, जे बांधकाम कामगार आचारसंहितेमुळे बांधकामाची त्यांची जी नोंदणी होती ती ॲक्टिव्ह करू शकलेले नव्हते किंवा त्यांचा रिन्युअल करू शकलेले नव्हते, त्या कामगारांसाठी आता बांधकाम कामगार सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी आणि बांधकाम कामगार रिन्युअल या दोन्ही ऑप्शन जे आहेत ते आता खुले करण्यात आलेले आहे. आणि यासाठी कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, बांधकाम कामगार नोंदणीसाठी किंवा रिन्युअलसाठी आपल्याला नव्वद दिवसाची प्रमाणपत्र आणि त्यावर आपल्याला ठेकेदाराचा सही व शिक्का आणि आपण ज्या ग्रामपंचायतला, ज्या नगरपंचायतला आपण ज्या ठिकाणी काम केलेलं असेल त्या ठिकाणचं नव्वद प्र नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर त्या ठिकाणच्या अधिकारी, प्राधिकृत अधिकारी यांचा सही व शिक्का इत्यादी ज्या बाबी आहेत त्या आपल्याला लागणार आहेत. आणि ही नोंदणी करायची कुठे आणि कशी ते ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, जे बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र सही व शिक्क्यासोबत आणि बांधकाम कामगाराचे कलर झेरॉक्स आधार कार्ड आणि बांधकाम कामगारांची जी फॅमिली होती त्या फॅमिलीसाठी फॅमिलीला आधार कार्ड त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी सबमिट करायचे आहे. आणि त्यानंतर तुमची बांधकाम कामगार नोंदणी झाल्याच्या नंतर तुम्हाला एकावन्न हजार रुपयासाठी ज्या बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपयाचा क्लेम आपल्याला दाखल करता येतो. त्यासाठी आपल्याला बांधकाम कामगाराच्या मुलीचे लग्नपत्रिका तसेच त्यांचा लग्न झाल्यानंतर जो विवाह प्रमाणपत्र होतं इत्यादी ज्या बाबी आहे त्या आपण ऑनलाईन सबमिट करून, ऑनलाईन किंवा सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी सबमिट करून आपल्याला बांधकाम कामगारासाठी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपयाचा जो क्लेम मिळतो तो आपण ऑनलाईन करू शकतो. आणि राहिली गोष्ट बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी, जर आपल्याला शैक्षणिकसाठी जर विचार करायचा झाल्यास तर आपल्याला बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी आपण जर ग्रॅज्युएट असाल किंवा ग्रॅज्युएटसाठी पात्र असाल तर आपल्याला प्रतिवर्षी वीस हजार रुपयाप्रमाणे स्कॉलरशिपसुद्धा दिली जाते. त्या स्कॉलरशिपसुद्धा दिली जाते. त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आपण ऑनलाईन अर्ज न करता आता सध्या ऑनलाईन तर बंद आहे, पण सेतू सुविधा केंद्रामध्ये आपल्याला संबंधित विभागाकडून मिळालेली बोनाफाईड, मागच्या वर्षीचे अटेंडन्स प्रमाणपत्र, आयडेंटिटी कार्ड आणि रेशन कार्ड व अर्जदाराचे आधार कार्ड इत्यादी ज्या बाबी घेऊन आपण बांधकाम कामगारासाठी जी शिष्यवृत्तीसाठी जो क्लेम आहे तो सुद्धा करू शकतो. आणि आपल्याला जर रिन्युअल करायची असेल त्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. कारण आता बांधकाम कामगार जी रिन्युअल होतं त्या बऱ्याचशा कामगारांचे रिन्युअल आचारसंहितामुळे थांबवण्यात आलेले होते. त्या कामगारांसाठी सुद्धा आता कामगार सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी त्यांचे जे रिन्युअल होते ते आता सुरू करण्यात आलेले आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, बांधकाम कामगारांसाठी जो पेटी संच होता आणि जो भांडी संच होता तो सुद्धा आता बाहेर एजंटच्या मार्फत बऱ्याचशा कामगार मंडळीची जी लूट होत होती, आर्थिक जी लूट होत होती, पिळवणूक होत होती, त्यासाठी आता सेतू सुविधा कामगार सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी त्यांचे थंब घेणं सुद्धा सुरू आहे. ज्या कामगारांचे पेटीसाठी आणि भांडी संचासाठी ज्यांचे थंब झालेले नव्हते अशांसाठी सुद्धा एक संधी देण्यात आलेली आहे की त्यांनी कामगार सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी जाऊन त्यांचे थंब द्यायचे आहे आणि त्यांची जी भांडी संच होतं किंवा जो पेटी किट होती ती त्यांना कामगार सेतू सुविधा केंद्र या ठिकाणून आता मिळवता येणार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्या कामगारांची नोंदणी आचारसंहितामुळे राहिलेली होती अशा कामगारांसाठी ही माहिती आवश्यक त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.